तब्बल 72 वर्षानंतर महाराष्ट्राला ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवून देणारा कोल्हापूरचा रांगडागडी स्वप्नील कुसाळे आपल्यासोबत आहे. कोल्हापूरवरून थेट पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळणं, कधी विचार केला होता की या सगळ्यामध्ये आपण असू?
स्वतःवरती विश्वास ठेवला पण होता आणि स्वतःवरती जे वर्क काम केलं होतं की फिजिकल फिटनेस असो किंवा फूड असो, सो त्याच्यामुळे हां, स्वप्न तर आहेच ऑलरेडी की त्यासाठी गोल्ड मेडल घ्यायचं आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती वर्क करून चांगल्या प्रकारे अजून जास्त इम्प्लिमेंट करून मी शूटिंगमध्ये जास्त त्यासाठी गोल्ड मेडल घेऊन येईन परत.
पण त्यासाठी खूप प्रयत्न लागतात. म्हणजे ऑलिम्पिकमध्ये जाण्यासाठी सुद्धा संघर्ष खूप मोठा करावा लागतो. हा संघर्ष सगळा स्वप्नीलचा कसा होता, थोडक्यात महाराष्ट्रातील नागरिकांना कळावं म्हणून.
मी शूटिंग हे 2009 साली स्टार्ट केलं नाशिक प्रबोधिनीमधून आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा खूप सपोर्ट भेटला तेव्हा. आणि I think 2012मध्ये मी इंडियन टीममध्ये आल्यापासून अजून तेव्हापासून मी इंडियन टीममध्ये आहे. आणि तेव्हा मॅम माझे कोच जे आहेत त्या इंडियन टीमचे कोच होते आणि तेव्हापासून त्यांचं मार्गदर्शन मला लाभलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे माझं शूटिंग झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर 2014मध्ये मला स्पॉन्सर्स भेटले ज्यांनी सपोर्ट केला मला, लक्ष स्पॉन्सर. त्यांच्यानंतर 15मध्ये माझी शूटिंग लाईफ जसं थोडीशी चेंज झाली, कारण मला जॉब ऑफर आला होता अँड रेल्वेजमध्ये. सो बस एवढंच होतं की तिथे न जाता फक्त शूटिंग करायचं आहे, 300 दिवस सुट्टीच होतीच. आणि जसं जसं माझं शूटिंग चांगलं होत गेलं, मॅम जसं जसं इम्प्लिमेंट आलं ते टाकत गेलं की चांगल्या गोष्टी न्यू न्यू ट्राय करत गेलो आणि त्याच्यामुळे मग परत इंटरनॅशनल कॉम्पिटिशन्समध्ये विनिंग मुमेंट यायला लागले. आणि जसं की आता रिसेंटली OJQ supported आहेत मला आणि त्यांनी खूप हेल्प केला मला ह्याच्यामध्ये, कारण जे ॲम्युनिशन्स असतात ते खूप महाग असतात, रायफल्स खूप महाग असते आणि त्यासाठी जे सपोर्टिंग लागतं ते खूप काही नॉर्मल साधारण लोकं करू नाही शकत. त्यासाठी सपोर्टिंग हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ऑब्व्हियसली जसं महाराष्ट्र शासन आहे त्यांनी खूपच सपोर्ट केलेला आहे. जसं आपले जे साई आहेत, स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया, त्यांनी ज्या प्रकारे इंडियन टीमला असो किंवा कुठल्याही खेळाडूंना, बाकीचे जे खेळाडू आहेत त्यांना पण ज्या प्रकारे सपोर्ट केला ते खूप काही गोष्ट आहे मोठी आणि इंडियासाठी जे ते करत आहेत ते खूप चांगली गोष्ट आहे आणि एक मोठी गोष्ट बोलू शकतो की एक हर एक ॲथलीट जी गोष्ट गरज आहे एक चांगला ॲथलीट बनण्यासाठी, फूड असेल किंवा इक्विपमेंट असेल, ते त्यांनी प्रोव्हाइड चांगल्या प्रकारे केल्यामुळे आज आपण देशासाठी ऑलिम्पिक मेडल घेऊ शकतो.
पण सर्वसामान्य कुटुंबामधून आपण येतो, म्हणजे पालकांना कन्व्हिन्स करणं खूप अवघड असतं की मी आता खेळाडू बनायचं आहे. हे सगळं कन्व्हिन्स कसं केलं? तू सांगितलं की मध्यंतरी काळामध्ये तुला जॉब देखील करावा लागला, तू जॉब देखील करत होता. पालकांना कन्व्हिन्स करणं आणि ऑलिम्पिकमध्ये गेल्यानंतर पालकांना अभिमान वाटणारच, पण ही सगळी प्रक्रिया म्हणजे अगदी सुरुवातीपासून स्ट्रगल करणं आणि ऑलिम्पिकपर्यंत जाणं, हे सगळं कन्व्हिन्स कसं केलं पालकांना?
कन्व्हिन्स काय करायची गरज पडली नाही, कारण त्यांनी समजून घेतलं की माझी आवड शूटिंगमध्ये आहे किंवा स्पोर्ट्समध्ये आहे. सो त्याच्यानुसार त्यांनी मला तसंच वाढवत गेलं, शिकवत गेलं की हां तू कर, आम्ही तुझ्या पाठीमागे आहे. आणि कधी जॉबला करायला लागलं नाही मला कधी, कारण बस एक दरवर्षी जेव्हा पण 300 दिवस सुट्टी असायची मला, कारण जसं जसं माझं शूटिंग चालू होत गेलं, इंडियन टीममध्ये असल्यामुळे किंवा इंटरनॅशनल मेडल जिंकल्यामुळे त्यांनी मला सुट्टीच दिली होती. त्यामुळे असं कधी कधी जायची गरज नाही पडली मला.
पण ही शूटिंगची आवड म्हणजे लहानपणापासूनच होती की नंतर नंतर कळत राहिलं की आपला आवड इकडं आहे आणि आपल्याला हे चांगलं जमतंय, हे कधी कळालं नेमकं?
जसं की 2008चं साल होतं तेव्हा युथ कॉमनवेल्थ गेम्स चालू होते कॉम्पिटिशन्स, आणि तेव्हा मी टीव्हीवरती लाईव्ह पाहिलं होतं की शूटिंग हा गेम चालू आहे तिथे आणि फायनल्स, आणि तेव्हा त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट वाटलं होतं मला की समथिंग ॲज अ डिफरंट आहे त्याच्यामध्ये बाकीच्या खेळापेक्षा. आणि जसं तेव्हा इंटरेस्ट आला तेव्हापासून तो इंटरेस्ट वाढतच गेला होता, कारण मला त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं करायचं होतं किंवा एक आवड म्हणून मी ते खेळतो, असं नाही की काही त्याच्यातून मला भेटत आहे किंवा त्याच्यातच माझं सगळं काय आहे, असं नाही. एक आवड म्हणून खेळतो.
मेडल मिळाल्यानंतर एका खेळाडूला खूप मोठा आनंद असतो, परंतु ऑलिम्पिक जाण्यामध्ये सुद्धा मोठा संघर्ष असतो आणि त्या लेवलला गेल्यानंतर अगदी हातातोंडाशी आल्यानंतर विनेश फोगटचं आपण पाहिलं की मेडल मिळालं नाही, तो दुःख आहे, खेळायला देखील मिळालं नाही. एक खेळाडू म्हणून ती परिस्थिती कशी असते खेळाडूसाठी?
एक खेळाडू समजू शकतो की दुसऱ्या खेळाडूचं काय आहे, काय होते, काय फिलिंग्स आहेत. सो ते खेळाडूला समजेल काय आहे, त्यामुळे काय दुसरं काय बोलू नाही शकत त्याच्यावर.
तुला देखील दुःख झालं त्या गोष्टीचं जेव्हा ते समजल्यानंतर थोडंफार काय?
सर ते सगळ्याच खेळाडूंना होतं, त्यामुळे काय वेगळं नाही असं.
आता स्वप्नीलचं गोल काय?
परत back to life, shooting life, normal shooting life आहे. आणि ज्या काही गोष्टी माझ्याकडून कमी पडल्या त्याच्यावरती इम्प्लिमेंट करून परत Olympics मध्ये जाऊन देशासाठी गोल्ड मेडल घेऊन यायचं.
गोल्ड मेडल आणायचं.
या राईट.
नक्कीच. तर यावरतीच हा थांबलेला नाहीये, तर देशासाठी आणखीन खेळायचा आहे, आणखीन संघर्ष करायचा आहे आणि गोल्ड मेडल जे आहे ते मिळवायचं आहे, असा विश्वास स्वप्नीलने यावेळी व्यक्त केलेला पाहायला मिळाला. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे.